नमस्कार, मी मधुरा, MadhurasRecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. रोज उठून लहान मुलांना डब्यात काय द्यायचं हा प्रश्न पडलेला असतो. परत डब्यामध्ये दिलेले काही पदार्थ आहे ना, थोडा वेळ गेले की हवेने वातूड होतात. आता ही तुमची जी काळजी आहे, चिंता आहे, याला एक समाधानकारक सोल्युशन मी घेऊन आलेले आहे. दोन पदार्थ आज आपण बघणार आहोत, छोटी सुट्टी मोठी सुट्टी. छोटी सुट्टी मोठी सुट्टीवरून आठवलं, तीन वर्षांपूर्वी ना आपण दोन पुस्तकं प्रकाशित केले लहान मुलांच्या डब्यासाठी, त्यामध्ये शॉर्ट ब्रेक लॉंग ब्रेक असे हे दोन पुस्तकं आहेत. कुठे ऑर्डर करू शकता? अमेझॉनवर उपलब्ध आहेत. दहा हजारपेक्षा जास्त कॉपी सेल झाल्यात. अमेझॉन बेस्ट सेलर आहे. आणि एक रोजचे हाताखालचे पदार्थ, तुम्हाला जर असं काही फॅन्सी मास्टर शेफ टाईप हवं असेल, असलं काही नाही तर नका घेऊ. रोजच्या हाताखालचे पदार्थ आहेत, फक्त एक नियोजन कसं करू शकतो ते पुस्तक, प्रत्येक पुस्तकामध्ये फोटो आहेत, नियोजन करून पदार्थ कसे करू शकतो यासाठी हवं असेल तर नक्की खरेदी करा. आता सगळ्यात आधी पराठा करूयात. हा पराठा आहे ना, अख्खा दिवस जरी ठेवला तरी एकदम मऊसूद राहणार याची खात्री मी तुम्हाला देते. उकडून किसून घेतलेला हा बटाटा आहे, मोठा बटाटा घेतला होता. तर यामध्ये किसलेलं गाजर घालते अर्धा कप, एकदम बारीक चिरलेली ढोबळी मिरची आहे, गव्हाचं पीठ, यामध्ये मावेल ना इतपतच गव्हाचं पीठ टाकायचं, खूप नाही घालायचं. ज्यामध्ये लाल तिखट, मुलं कितपत तिखट खातात, आता आमची तर मोठी झाली त्यामुळे असं काही नाही, दणकून खातात तिखट. चवीपुरतं मीठ, गरम मसाला, धणेपूड, हळद, ओवा, जिरं, लसूण मिरचीचा ठेचा, कोथिंबीर खूप सारी बारीक चिरलेली. आता हे सगळं एकजीव करूयात, पाण्याचा वापर न करता. या पराठ्याची कणिक आहे ना आदल्या दिवशी मळून फ्रीजमध्ये ठेवू शकता. बरं, कणिक नसेल मळायची आदल्या दिवशी रात्री तर हे सगळं एकत्र करून ठेवा. उकडलेला बटाटा, भाज्या बिज्या, मसाले बिसाले आणि सुक्या कणकेमध्ये मसाले घालून ठेवा, सुके मसाले, आणि सकाळी उठून मळा आणि लाटा आणि भाजा. हे बघा, पाणी अजिबात वापरत नाही आहे मी. एक कप पीठ घेतलं आहे, एक बटाटा होता मोठा किसलेला, त्यासाठी थेंबरही पाणी मी घातलेलं नाही आहे. आणि हे बघा, छान असं मळलं गेलं आहे, हलकंसं घट्ट आहे, घट्टच ठेवायची ही कणिक. काय होतं, यामध्ये खूप साऱ्या भाज्या आहेत, त्यामुळे थोडा वेळ गेला की त्याला पाणी सुटतं. आता थोडंसं तेलाचा हात लावते म्हणजे सुकू नये म्हणून, आणि मुरण्यासाठी एक दहा पंधरा मिनिटं ठेवूयात. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी MadhurasRecipe मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.
पंधरा मिनिटं कणिक छान मुरून घेतली आहे. वा, मस्त झालाय. आता हे पुन्हा एकदा एकसंध करून घ्यायचं. यातून तुम्हाला कितपत मोठा पराठा करायचा आहे त्या अंदाजाने पीठ घ्या. पराठा आहे ना शक्यतो तांदळाच्या पिठावर लाटायचा, म्हणजे तो चिकटत नाही, सरसर सरसर लाटला जातो. हलका दाबून घेऊयात. त्यामध्ये भाज्या असल्यामुळे कड फाटल्यासारखी दिसेल. बघा, मस्त अजिबात चिकटत नाही कुठे आणि लाटला पण छान जातो. मस्त सरसर सरसर लाटून घ्यायचं. भाज्या बघा काय दिसतायत सुंदर पराठ्यावर. मस्त लाटला गेलाय. हा अगदी पातळ लाटला तरी तो चवीला तितकाच रुचकरही लागतो. आता कड फाटली आहे, पराठा एकसारखा दिसावा म्हणून झाकणी घेऊन जी कड काढून घेते, म्हणजे पराठा एकसारखा गोलाकार दिसेल. पण चीर जरी असली तरी काही हरकत नाही आहे. थोडेसे तीळ. पराठा आता मस्त भाजून घेऊयात. हलक्या हाताने पराठा उचलायचा. तिळाची बाजू आधी वर ठेवूयात. बाजू खरपूस अशी भाजून झाली. काय सुंदर दिसतोय पराठा. आणि हा भाजलेला पराठ्याचा पण सुवास एवढा छान दरवळतोय. बघा काय सुरेख भाजला गेलाय. वा वा वा. दोनही बाजू भाजून झाल्या. आता तेल, तूप, बटर जे काही आवडेल तेल लावा. थोडंसं तेल लावते. जरी आणि मऊ राहिला ना तरी त्याला मस्त असा क्रिस्प देखील राहतो. अजिबात या पद्धतीने केलेला पराठा वातूड होत नाही. काय सुरेख रंग आला एकसारखा. आता पोळी असो पराठा असो, जेव्हा डब्यासाठी द्यायचं ना तेव्हा असं गरम गरम नाही भरायचं. काय करायचं, तव्यावरून काढायचं आणि असं जाळीवर ठेवायचं, म्हणजे त्यातली गरम वाफ आहे ती सगळ्या दिशेने निघून जाते. आणि डब्यामध्ये ठेवलं ना की पराठा अजिबात ओलसर नाही राहत, त्याला घाम नाही येत आणि मस्त लागतो. काय दिसतोय बघा, तुफान दिसतोय. याच प्रकारे सगळे पराठे आपण भाजून घेऊया. तिळाची बाजू वर सुरुवातीला, म्हणजे ते छान सेटल होतात पराठ्यावर. हा देखील उलटूयात. आ काय खरपूस भाजलाय, वा वा वा.
वा, दोनही बाजू अशा खमंग भाजून झाल्यात. खूपदा काय होतं ना, पोहे करतो तेव्हा मऊ लुसलुशीत गरमागरम छान असतात, पण जसजसा वेळ जातो डब्यामध्ये ते वातूड व्हायला सुरुवात होतात, कडक होतात आणि मुलं असं पोहे खायचा कंटाळा करतात. तर हे पोहे देखील दिवसभर कापसासारखे मऊ कसे ठेवायचे यासाठी मस्त टिप्स आणि ट्रिक्स आहेत. तेल गरम करायला ठेवलंय, शेंगदाणे तळून घेऊयात. आता प्रत्येक घर, त्यातील व्यक्ती आणि त्यांच्या प्रवृत्ती वेगवेगळ्या असतात, आवडीनिवडी वेगळ्या असतात. आता हे तळलेले शेंगदाणे आहेत ना, हे मला सेपरेट डबीत द्यावे लागतात. पोहे, उपमा यामध्ये हे तळलेले शेंगदाणे मिसळलेले कोणालाच आवडत नाही, मऊ पडलेले शेंगदाणे आवडत नाही. असे तळलेले खुसखुशीत शेंगदाणेच खायला आवडतात. त्यामुळे तुम्ही जर आधीचे पण व्हिडिओ बघितले असेल, मी तळून बाजूला काढते आणि मग नंतर गार्निश करते, जेणेकरून त्याचा क्रिस्प आहे तसा राहतो. चला, शेंगदाणे तळून झालेत, बघा छान रंग आलाय, एकसारखा तांबूस. आता हे काढूयात तळलेले शेंगदाणे बाजूला. आता पोहे असो नाहीतर उपमा असो, फोडणी खमंग बसली पाहिजे की तिथे अर्धा गड तुम्ही जिंकलात. मोहरी तेल मध्यात घेते, जरा उंचवटा आहे तव्याला त्यामुळे तेल मध्यात राहत नाही. मोहरी छान तडतडली की जिरं, जिरंही असं फुललं पाहिजे. हिरवी मिरची, हिंग, कढीपत्ता, ते फोडणी मिसळून घेऊयात. हिंग घातला ना की इतका छान सुवास दरवळतो आणि कढीपत्त्याचा. आता तेलात तळलेल्या मिरचीची चव आणि नंतर कांद्यावर टाकलेल्या मिरचीची चव, चवीत फरक पडतो. आता बारीक चिरलेला कांदा, कांदा परतून घेऊयात. कांदा परतून होतोय तोवर पोहे घेतलेत, एक कप पोहे आहेत. पाणी घालायचं भरपूर, पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे. धुतलेल्या पोह्यांमधलं पाणी काढून घेऊयात. कांदा खूप सोनेरी करायचा नाही, हलकासा मऊ झाला पाहिजे. आता यामध्ये हळद, हळद कायम आहे ना नंतर घालायची, सुरुवातीला फोडणीत घातली तर फोडणी करपू शकते. तुमचे असे सेन्सेस जागृत असतील ना, प्रत्येक पदार्थ जो फोडणीत जातो ना त्याचा एक युनिक असा सुगंध, सुवास दरवळतो. म्हणजे आता हळद ते कधी घालतो, कसं घालतो यावरही त्याचा सुवास प्लस मायनस होतो.
चला आता यामध्ये हे भिजवलेले पोहे मोकळे करून घ्यायचे यामध्ये घालण्यापूर्वी. चवीपुरतं मीठ, साखर आणि कोथिंबीर मिसळून घेऊयात. आता हे पोहे नुसते मिसळून घ्यायचे, फार काही आता मी याला वाफवणार वगैरे नाही आहे, कारण हे आपल्याला दिवसभर मऊ मऊ ठेवायचे. मग काय करायचं, इथे आहे ना पातेल्यात पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे, यावर अशी एखादी चाळणी ठेवायची. तव्यामध्ये पोहे न वाफवता हे असे चाळणीवर काढायचे सगळे. आणि झाकण ठेवल्यावर पोहे फक्त पाच मिनिटं वाफवायचं. म्हणजे जे आपण तव्यात वाफवणार आहे, तव्यात वाफ न काढता अशी पाण्यावर वाफ काढायची. या पद्धतीने पोहे जर तुम्ही वाफवले ना, अख्खा दिवसभर कापसासारखे राहणार, अजिबात वातूड होणार नाही. पोहे मस्त वाफवलेत फक्त पाच मिनिटं. आ हा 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 क्या बात आहे. बघा मस्त मऊसूत झालेत आणि मऊ जरी झाले तरी आहे ना ते असे चिवट नाही झालेले. वा, मोकळे मोकळे आणि फ्लफी आहेत, परफेक्ट. आ हा हा दिवसभर कापसासारखा मऊ राहणारा पराठा, भरपूर भाज्या घातल्यात त्यामुळे पौष्टिक. आदल्या दिवशी पीठ तयार करू शकता. चाळणीवरचे पोहे दिवसभर मऊ राहणार, चावायची देखील कष्ट घ्यायची गरज नाही पडणार, इतके मऊसूत आणि लुसलुशीत ते होतात. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा. सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
MadhurasRecipe.
MadhurasRecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.